ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अज्ञाताने केलेल्या हल्ल्यात सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाला आहे. अज्ञात व्यक्तीच्या हल्ल्यात कंपनीच्या सुरक्षा रक्षकाच्या मृत्यूची घटना घडली. या प्रकरणी Rabale M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्राफ्ट इक्विपमेंट कंपनीत हा प्रकार घडला. नारायण मनवर हे त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाचे काम करायचे. एकोणीस जुलैला ते कामावर असताना निपचित पडले होते. मनवर यांच्या आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र वैद्यकीय अहवालात त्यांच्यावर घाव झाल्याने शरीरात अंतर्गत जखमा होऊन मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्यावरून अज्ञाताने मनवर यांना मारहाण केली असता त्यात त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले. त्यानुसार मनवर यांच्या हत्येप्रकरणी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी यातील आरोपीला अटक केली आहे.
आरोपी अटक केलं, काय नेमका प्रकार होता?
रबाळे एम I D सीमधील एक स्टील क्राफ्ट इक्विपमेंट कंपनी आहे, त्यातील एक सिक्युरिटी गार्ड होता. सिक्युरिटी गार्डचा त्या ठिकाणी मर्डर झालेला. सदरबाबत एक M I D C police स्टेशनला सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात त्या कंपनीत काम करणारा जो कामगार आहे मोहित शीतल चौबे, त्या कामगाराने हा त्याच्यावर एक जड आणि बोथट वस्तूचा मार देऊन त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
कशामुळे मर्डर केलं, काय?
सध्या त्यांच्यातलं हे कारण हे त्या ठिकाणचं तात्कालिक कारण आहे. तो सुट्टीच्या दिवशी त्या दिवशी तो कामावर गेलेला होता, त्या त्याच्यावरून त्यांची विचारपूस झाली आणि त्याच्यातून आत त्यांच्यात भांडण होऊन त्याने हा सदरचा खून केलेला आहे.
आरोपीला किती दिवसाची कोर्ट?
सदर आरोपीला एक दिनांक सत्तावीसपर्यंत पोलीस कोठडी आहे.